काय हो बाप्पा?
अरे आंघोळ झाली, सगळे झाले, किती आळस येऊ राहिलाय. ती कुठं गेली आणि काय गेली मला काहीच कळलं. मला चहाची नाही तलप आली रे.
अहो बाप्पा, 5:45 वाजले ना हो.
हा ना, लय चहाची तलप आली रे. कवा येईल तरी आता मला तेच कळा, ती इतका आळस आलाय मला कवा झाली.
मला पण. आता मी झोपेतून उठला, तुम्हाला माहिती आहे ना, मी झोपेतून उठला मला चहा लागतो.
5 मिनिटं वाट पाहती ती येते काय?
हा ना.
नाही तर मग मीच पाहून येते कुठं तरी गेली असेल.
कुठे गेली काय माहिती आता बाप्पा, सांगा तुम्हाला.
पाच थांब जाऊ. लय डोकं दुखू राहिलं रे मला चहा.
तर फ्रेश होऊ का मग?
लय आली, थांब चहा ठेवा आली.
कुठे?
फ्रेश होऊन.
काय ग मम्मी, कुठे गेलती तू?
अरे माझ्या मैत्रिणीकडे गेले होते, काम होतं मला.
अरे पण इथं माहिती ना तुला, मी उठल्यावर चहा लागतो.
अहो तुझ्या मैत्रिणीचा विषय वेगळा आहे, पण इथं तुला माहिती आहे आता आम्ही झोपेतून उठतो, हातपाय धुतले मी, तो इतक्यात उठला झोपेतून आणि चहाची एवढी तलप आली ना, डोकं नुसतं सन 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 करू राहिले माहिती आहे.
ती मला उठूनच देना म्हणे, चहा प्यायला जाऊच नका.
हा.
मग चहा घेत बसले.
अरे पण तू चहा पिऊन आली आता.
मावल्या कुठे गेलाय?
अहो असं ना मध्ये अभ्यास करीत, अभ्यास करीत असं मध्ये.
हा हा, आता आम्ही झोपेलो होतो, तो असेल काय कर लिहित बस लिखापडी करीत.
हा मग त्याला शाळेचा अभ्यास राहतो ना.
बरं तू
बरं एक काम कर, जाय चहा ठेव तू, जा आता वय.
हो होय, तू चहा ठेव पटकन जाय बरं.
चहा ठेव का?
पप्पा तुम्ही घ्या फ्रेश होऊन तोवर जा मग.
हा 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 फ्रेश झालोय मी, तू फ्रेश व्हायचे, मला काय फ्रेश.
फ्रेश होऊन घ्या ना. ए काय ग?
काय?
विशाल,
हा
बोल.
आपल्या मावल्याला काय झालं पाय ना,
काय झालं?
पाय ना काय झालं, किचन वर असं बसलंय असं असं.
हा असं काय करते बसून?
हा चला तुम्हाला दाखवते, चला
चल थांब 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 रे विषय आपण पाहू.
हळू बघा बाप्पा, काय झालं बघा बरं.
हळूच.
तू माग थांब. यो बाबू होय.
हो हो, काय हो?
ए मावल्या, अरे मावल्याला काय झालं आपल्या? हे आला,
काय
गेला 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 तिकडे गेला. उई, अरे पण तू पाय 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 पटकन पाय बरं.
थांब, मला बघू द्या, मला बघू द्या काय झालं पाहू द्या. थांब बाप्पा, मी काय झालं मी बघतो. हो बाप्पा, ते दात बीत पा.
अरे ते दात बीत तू
हो
हो
ए पण
हो आलं, होय, आलं, होय आलं.
बापू,
होय.
काय काय खरं नाही. अरे पण ही काय म्हणतो ती मावल्या अभ्यास करतोय, मावल्या किचन वर काय झालं त्याला असं ऑटोमॅटिक?
काय तिच्या अंगात काय शिरलं काय?
100% काहीतरी घुसलं त्याच्या अंगात बरं का,
मला तरी काहीतरी शिरलं वाटतंय.
असं तरी अंदाज आहे मा.
हा ना काय करायचं आता?
अरे पण तू त्याला इथं अभ्यासाला बसून गेली.
अभ्यासाला बसून गेले होते मी, मला काय माहिती आता काय झालं.
थांब बरं, मी पाहतो, थांब थांब अरे थांब.
हा थांबते थांबते,
एकदम एकदम हं.
काहीतरी अशी बाधा झाली असं वाटू राहिलं मला, म्हणजे वारं गेलं त्याच्या अंगावर काहीतरी, असं कुठलं वारं आहे काय आपल्याला नाही माहिती आता ते.
बघा बरं.
यो बाबू ए, ए, पळ रे पळ, ए, पळा, अरे पळा माय. ए, तो दात पाय एवढे एवढे दात अशी.
हा ना मी पाहिलं ना बाबा. हो हा काय करू?
तू एक काम कर इकडे. यो बाबू ते दात खायला काय करावं बा आता, मला तर काही कळलं नाही यार. माऊली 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 यो बाबू होय, सगळ्याला संपून टाकेल ते म्हणतोय, सगळ्याला संपून टाकेल म्हणतो ते.
आता
आता गेलं का मग मी हिला बसून ठेवतो आणि पटकन खालच्या इथं चिचा बसला बाबा आहे ना, त्याला घेऊन येतो हा. <coughs> तो गेला तिकडं आता किचन का. शीतल, तिकडे जाऊ नको तू, इथं बसून राह.
हा. नाही नाही. हा हा.
चिचा खालचा बाबा आहे ना आपला, हिला या आंबट चिंचा बसला, त्याला आणतो मी पटकन जाऊन बरं का.
हा हा हा. हा हा. जा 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 लवकर जा.
लगेच जातो बाय.
मी थांबतो मग मम्मी जोडीला.
हा जा.
हा, तू इथं थांब, मी लगेच घेऊन येतो. एकटा जातो मोटरसायकल.
जा. हा, जा जा लवकर हा.
थांबा तू बरं का इथं. आईला पटकन येऊ का मग जाऊन?
हा, या जाऊन तुम्ही.
हा, जा जा.
चाल लगेच.